अ, श्री साईबाबांच्या दर्शनासाठी अ, जगभरातून लाखो भाविक या ठिकाणी येत येत असतात. वर्षभरामध्ये जवळपास दोन कोटीच्या वर अ, भाविक जे आहेत ते अ, शिर्डी येथेच दर्शनासाठी येतात. जगभरामध्ये साईबाबांची जी आहेत हजारो मंदिरं झालेली आहेत आणि या मंदिरामध्ये जगभरातील कोट्यावधी भाविक जे आहेत दररोज बाबांचे दर्शन घेतात आणि मोठ्या निष्ठेने जे आहे ते पूजा अर्चा करत असतात. वाराणसी येथे जो प्रकार घडलेला आहे या प्रकारामुळं अ, जगभरातील कोट्यवधी भाविकांच्या भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या आहेत. साई संस्थान आणि शिर्डी परिसर जो आहे या परिसरातील भाविकांच्या भावनासुद्धा तीव्र आहेत आणि त्यांनीसुद्धा या घटनेबद्दल अ, तीव्र दुःख जे आहे ते व्यक्त केलेले आहे. श्री साईबाबा संस्थान जे आहे संस्थांमध्ये अ, मंदिर जे बाबांचं मंदिर सकाळी साडेचार वाजता उघडलं जातं, सव्वा पाच वाजता काकड आरती होती आणि अभंग स्नान झाल्यानंतर सव्वा सहा वाजता जे आहे ते शिर्डी माझे पंढरपूर ही आरती होती. त्याचनंतर अ, दुपारी बारा वाजता आरती होती, संध्याकाळी सहा वाजता आरती होती आणि रात्री दहा वाजता आरती होती. अशा दिवसभरामध्ये अ, चार अ, आरती अ, होतात आणि सकाळी सव्वा सहा तरी रात्री दहा वाजेपर्यंत जे आहे ते या ठिकाणी दर्शन चालू असतं. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमार्फत जे अ, भक्तांनी जे डोनेशन या ठिकाणी दिलेलं असतं या डोनेशनचा चांगल्यात चांगल्या रीतीने वापर कसा होईल असा प्रयत्न संस्थांचा नेहमीच असतो. बाबांनी जे अन्नदान, दवादान आणि शिक्षण देण्याचं जे कार्य केलं ते कार्य जे आहे श्री साईबाबा संस्थांच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. साईबाबा हॉस्पिटल आणि साईनाथ हॉस्पिटल पाचशे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी दररोजची ओ पी डी जी आहे दीड हजारच्या वर ओ पी डी दररोजची असते आणि साईनाथ हॉस्पिटलमध्ये आम्ही फक्त दहा रुपयाचा केस पेपर म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी केस पेपर घेतो आणि त्याची सर्व ट्रीटमेंट जी आहे त्यामध्ये त्याचं ऑपरेशन जरी असेल तर ते ऑपरेशनसुद्धा जे आहे ते दहा रुपयामध्ये करतो. साईबाबा हॉस्पिटल आणि साईनाथ हॉस्पिटल दोन्ही मिळून जे आहे वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणावर चॅरिटी जी आहे ती संस्थांच्या माध्यमातून केली जाते. सोबतच आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय या ठिकाणी आहे, तिथेसुद्धा जे आहे ते जो जो दररोज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार साई भक्त जे आहे ते प्रसादाचा लाभ घेतात. संस्थांचं मोठं एज्युकेशन कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे दोनशे सदुसष्ट रुपये खर्च करून शैक्षणिक संकुल उभारलेलं आहे आणि त्या ठिकाणी ज्युनियर के जीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत साडेपाच हजारपेक्षा जास्त मुलं जे आहेत ते शिक्षण घेत आहेत. मागच्या वर्षी जे आहे ते एकशे दहा कोटी रुपये खर्च करून जे आहे नवीन दर्शन लाईन बनवलेली आहे. या दर्शन लाईनमध्ये दहा हॉल आहेत, त्या बारा हॉल आहेत आणि या बारा हॉलमध्ये प्रत्येक हॉलमध्ये हजार याप्रमाणे बारा हजार साई भक्त एकाच वेळेस ॲडजस्ट होतात आणि पुढं मागं जाण्या येण्याचा रस्ता मिळून वीस हजार साई भक्त जे ते या ठिकाणी दर्शन लाईनमध्ये ॲडजस्ट होतात.
त्यांची त्या ठिकाणी चहाची व्यवस्था, कॉफीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, दुधाची व्यवस्था जी आहे ते मोफतपणे केली जाते. या ठिकाणी जो साई भक्त येतो त्यांच्या राहण्यासाठीची व्यवस्थासुद्धा जी आहे अत्यंत कमी दरामध्ये उपलब्ध करून दिली जाते. अडीच हजारच्या वर भक्तनिवास खोल्या आहेत आणि दोनशेच्या वर जो आहेत ते हॉल आहेत. असं जे मागच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी सोलापूरचे एक साई भक्त मॅडम आलेल्या होत्या. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी सेवानिवृत्तीची पेन्शन म्हणजे जे ग्रॅज्युएटी मिळते ती आणि अंगावरील स सर्व दागिने जे आहेत ते या ठिकाणी बाबांना अर्पण केलेले होते. त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणी जे दान दिलं जातं या दानाचा उपयोग जो आहे तो चांगल्या रीतीने केला जातो. त्यामुळे भक्तांचा सुद्धा विश्वास जो या ठिकाणी जे डोनेशन दिलं जातं त्याचा वापर चांगल्या रीतीने होतो. आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थासुद्धा जी आहे या ठिकाणी अत्यंत काळजीपूर्वक दान जे या ठिकाणी आलेलं असतं त्याचा उपयोग जो आहे तो काळजीपूर्वक केला जातो.